Manvat murder या सिरीजचा टीजर समोर आलाय. सोनी लिव्ह या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर येत्या चार ऑक्टोबरला ही सिरीज प्रदर्शित होणार आहे. एखाद्या गावचं किंवा शहराचं नाव तिथल्या वैशिष्ट्यासाठी लक्षात राहतं, पण Manvat म्हटलं तर हत्याकांड हा शब्द पुढे यावा इतकं हे प्रकरण त्यावेळी गाजलं. परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातल्या Manvat अशा गावात एकोणीसशे बहात्तर ते चौऱ्याहत्तर दरम्यान एका मागोमाग एक मुली आणि बायका गायब व्हायला लागल्या. त्यांचे चित्रविचित्र मृतदेह शेतात, विहिरीवर, वावरात सापडू लागले आणि या मागे कोण आहे याचा काहीच पत्ता पहिले सहा खून होईपर्यंत लागू शकला नव्हता. हत्याकांडानं महाराष्ट्र हादरला होता. नेमकं काय झालं होतं? या खुनाचा सूत्रधार कोण? शेवटी आरोपींना शिक्षा झाली की नाही? एवढ्याशा शहरात एका मागोमाग एक मुली गायब होत होत्या, तरी कुणाला या प्रकरणाचा सुगावा कसा लागला नाही, याचा सविस्तर आढावा आज आपण पाहणार आहोत. जय हिंद मंडळी, तुम्ही पाहत आहात चौथा स्तंभ. Manvat गावात उत्तमराव भारते नावाचा एक व्यक्ती राहायचा. गावातल्या श्रीमंतापैकी एक. त्याने त्यावेळी नगरपालिकेचं अध्यक्षपदी भूषवलं होतं, त्यामुळे घरात बराच पैसा होता. उत्तमराव भारते याची नजर गावाबाहेरच्या पारधी वस्तीतल्या एका पारधी महिलेवर गेली. ती विवाहित होती, नवऱ्याकडे न नांदता वडिलांकडे परत आलेली. उत्तमराव भारते यांनी तिला वाड्यावर आणलं. ही पारधी महिला होती रुक्मिणी. ती पारधी वस्तीत हातभट्टीची दारू बनवायची. रुक्मिणी उत्तमरावच्या वाड्यावर राहायला लागली. नंतर त्याने तिच्यासाठी वेगळा वाडा बांधला. तिथं तिनं हातभट्टीचा धंदा सुरू केला. रुक्मिणी त्या वाड्यात राहत होती. हातभट्टीचा पैसा येत होता, पण तिला मूळ बाळ होत नव्हतं. त्यासाठी तिने तांत्रिकाचा मार्ग निवडला होता. वेगवेगळ्या तांत्रिकाकडे ती जाऊ लागली. एका गणपत सावळे नावाच्या तांत्रिकाने तिला तिच्या वाड्यातल्या पिंपळाच्या झाडावर मुंजा पाहत असल्याचे सांगितले. त्या मुंजाला सुंदर मुली आवडतात असेही त्याने तिला सांगितलं होतं. त्या मुंजाची इच्छा पूर्ण केली तर तुला गर्भ राहील व त्याचबरोबर वाड्यात असलेले गुप्तधन देखील सापडेल असं त्या तांत्रिकाने रुक्मिणीला सांगितलं होतं. त्यासाठी बळी चढवावे लागतील असंही त्याने रुक्मिणीच्या डोक्यात भरवलं होतं. यानंतर सुरू झाला होता क्रूरतेचा खेळ. एका मागून एक अकरा जणांचा बळी Manvatमध्ये गेला होता. या गणपत सावळेने सांगितल्यानंतर चार कुमारिकांचा बळी देण्यासाठी रुक्मिणीने शोध सुरू केला. त्यासाठी सोपान आणि शंकर या उत्तमरावाच्या नोकरांनी रक्त आणायचं ठरवलं. गावातल्या चार निरागस निष्पाप लेकींचा नाहक बळी गेला होता. अकरा वर्षाची गयाबाई तिचा मृतदेह सापडला, तो तिच्या डोक्यावर मारलेल्या खुणा आढळल्या. त्यानंतर नऊ वर्षाची शकीला तिचा मृतदेह सापडला, तिच्याही शरीरावर तशाच खुणा. एप्रिल महिन्यात पुन्हा दहा वर्षाची नसीमा सय्यद हिचा मृतदेह पाहून संपूर्ण गाव हादरलं, कारण तिचा मृतदेह सापडला तोही भयानक स्थितीत.
मृतदेहाला डोकं नव्हतं, गुप्तांगाला जखमा होत्या, छातीचा भाग, उजव्या हाताची करंगळी गायब होती. इतक्या क्रूर पद्धतीने तिला मारण्यात आलं. या घटनेनं पोलीस प्रशासनाने ॲक्शन मोडमध्ये आलं होतं. त्यावेळेसचे गृहमंत्री शरद पवारांनी लक्ष घालत या हत्याकांडाचा तपास सीबीआयकडे सोपवण्यात आला. यानंतर मुंबईहून सीआयडी विभागाचे रमाकांत कुलकर्णी आणि विनायक वाटकर या अधिकाऱ्यांची Manvat घाटात तपास सुरू केला. शेवटी पोलिसांना खूप प्रयत्नानंतर एक लिंक सापडली. यानंतर पोलिसांनी रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्यावर कारवाई करत त्यांना अटक केली. रुक्मिणी आणि उत्तमराव पोलिसांच्या ताब्यात असताना Manvatमध्ये महिलेचा खून झाला. कलावती बोंबले या बत्तीस वर्षीय विवाहितेचा खून झाला. कलावतीला मूलबाळ होत नव्हतं. खून झालेल्या स्त्रियांच्या मृतदेहाची अवस्था पाहून या हत्याकांडामागे काळी जादू, नरबळी वगैरे सारखे प्रकार असल्याची शक्यता होती. पाठोपाठ पुन्हा एक दहा वर्षाची मुलगी बेपत्ता झाली आणि तिच्याही छिन्न विचित्र अवस्थेतला मृतदेह दुसऱ्या दिवशी सापडला. तपासाला पहिलं यश आलं समंदरी पारधी हिला ताब्यात घेतल्यानंतर. ही रुक्मिणीची बहीण, तिने भीतीपोटी पोलिसांसमोर धक्कादायक खुलासे केले आणि हत्याकांडाची उकळ होऊ लागली. दरम्यान चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी एकाच दिवशी Manvat हत्याकांडातील शेवटचे तीन खून झाले. एकाच कुटुंबातील तिघांची अत्यंत निर्घृण हत्या करण्यात आली होती. हिराबाई ज्ञानोबा बोरवणे ही बत्तीस वर्षाची महिला तिचे नऊ वर्षाची तारामती आणि तिच्याहून छोटी कमळ या दोन लेकींना घेऊन शेतावर जाऊ लागली. त्याचवेळी मागून कुऱ्हाडीचा घाव थेट हिराबाईच्या डोक्यात बसला. ती कोसळली. पुढं तिच्या दोन्ही मुलींसोबत तेच झालं. हे सगळं कांड उमाजी पिते नावाच्या एका व्यक्तीने पाहिलं. पुढे जाऊन तोच एक साक्षीदार पुढे Manvat खून खटल्याचा महत्वाचा दुवा ठरला. या हत्याकांडाच्या घटनेनंतर दोनच दिवसांनी गणपत सावळे या तांत्रिकाला बारामतीतून अटक केली. पुढे त्यांना सर्व कबुली दिली. गणपतने त्याच्या साक्षीत मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचं रक्त लागेल असे उत्तमरावांना सांगितले, याची कबुली दिली. मी मांत्रिक आहे, शकून सांगतो. उत्तमराव आणि रुक्मिणी यांनी मला वाड्यावर बोलावलं होतं. वाड्यात असलेलं गुप्तधन मिळवण्यासाठी उपाय सांगा आणि रुक्मिणीला मूळ होत नाही त्यावर उपाय सांगा असे त्यांनी मला विचारले. तेव्हा त्या वाड्यातल्या मुंजाला प्रसन्न करून घेण्यासाठी कुमारिकेचा बळी द्यावा लागेल, तिच्या रक्ताचा नैवेद्य लागेल असे मी त्यांना सांगितले. सोपान आणि शंकर या उत्तमरावच्या नोकरांनी रक्त आणायचं ठरलं होतं. उत्तमराव बारत यांनी रुक्मिणी काळे यांनी पुत्रप्राप्तीसाठी आणि गुप्तधन मिळवण्यासाठी हेतूने सगळे खून करून घेतल्याचे स्पष्ट झाले. पुढे परभणी जिल्हा सत्र न्यायालयाने वीस नोव्हेंबर एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी खटल्याचा निकाल दिला. प्रत्यक्ष मारेकरी असणाऱ्या सोपान व शंकरला फाशी शिक्षा सुनावण्यात आली. पुढे उत्तमराव बारत यांनी रुक्मिणी यांनी उच्च न्यायालयात अपील केलं.
प्रसिद्ध वकील ॲडव्होकेट बी जी कोळसे पाटील हे आरोपींचे वकील होते. त्यांनी बारहातेची बाजू मांडली. त्यांच्या विरोधात परिस्थितीजन्य पुरावे नसल्या कारणाने पुरावे अभावी निर्दोष मुक्त केले. त्याच दिवशी रुक्मिणीला मूल झालं. त्या मुलीचं नाव ठेवण्यात आलं कीर्ती. एकोणीसशे एकोणनव्वद रोजी पत्रकार शरद देऊळगावकर यांनी उत्तमराव बारहाते यांची मुलाखत घेतली. त्यावेळी ते त्यांच्या बारा वर्षाच्या मुलीसोबत वाड्यात आनंदाने राहत होते. मी निर्दोष आहे हे पटवून देण्यासाठी मला साडेचार लाख रुपये खर्च करावे लागले. केवळ पोलिसांच्या प्रतिष्ठेसाठी माणसं फासावर ठेवण्यात आली होती. पैसा नसता तर मी सुद्धा फासावर गेलो असतो. उत्तमराव बारहाते दोन हजार अकरा मध्ये वयाच्या ब्याण्णव वर्षी मरण पावले. आजच्या लोकांच्या ओटी हत्याकांड किंवा खून खटला इतके शब्द येतात, त्यावरून तुम्ही या प्रकरणाचा चर्चेचा अंदाज लावू शकता. बाकी तुम्ही Manvat हत्याकांड सिरीज पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या चौथा स्तंभ या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा चौथा स्तंभ.